वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बीड येथील वंजारी समाजाचा अजब ठराव, मराठा समाजाच्या दुकानातून खरेदी न करण्याचा निर्णय. मात्र या ठरावामुळे बीड जिल्ह्यात जातीय संघर्ष वाढल्याचे दिसून येत आहे. मात्र नेमकं कशामुळे दोन समाजामध्ये वाद निर्माण झाला, नेमकं कोण विष कालवत आहे, या अनुषंगाने बीड जिल्ह्यात अनेक चर्चा रंगल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या जातीय संघर्षाचे परिणाम बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी जाणवत आहेत. दरम्यान सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वंजारी समाजाची मुंडेवाडीमध्ये गावातील मंदिराच्या पारावर बैठक झाली. या बैठकीत वंजारी समाजातील लोकांनी अजब ठराव केला, ज्यात मराठा समाजाच्या दुकानावर जायचे नाही, मराठा समाजाच्या कीर्तनाला बोलवायचे नाही, मराठा समाजाच्या बिअर बारवर जायचे नाही, मराठा समाजाच्या चहाच्या हॉटेलवर जायचे नाही, जो कोणी हा नियम मोडेल त्याला पाच हजार रुपये दंड ठोकवण्यात येईल, असा निर्णय घेण्यात आलाय. मात्र या ठरावामुळे वंजारी आणि मराठा समाजात वाद पेटण्याची शक्यता आहे. बीडमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीडचे पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. वंजारी समाजाच्या ठरावानंतर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगेंनी आपली प्रतिक्रिया दिली. असे व्हायला नाही पाहिजे, कारण शेवटी आपण गाव खेड्यात एकत्र राहतो. आम्ही कधीच जातीवाद केला नाही, आम्ही आधी कोणाला बोललोच नाही. गैरसमज झाला असेल तर संवादातून सोडवावा. गोरगरीब मराठ्यांसोबत तुम्ही सत्तेत आल्यानंतर असे वागणार, तुम्ही गोरगरीब मराठ्यांशी असे वागणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पुढे जरांगे पाटील म्हणाले की बीड जिल्ह्यातील सर्व मराठ्यांना माझे आवाहन आहे की शांततेत राहा, आता वेळ निघून गेलीये. यापूर्वी देखील मराठा शांत राहिला आहे. लोकसभा होऊन गेली, आता विधानसभेला बघू. अगोदर कोणाचे नाव घेतले नाही त्यावेळेला नाव घेऊ, असा विषय इशाराही मनोज जरांगे यांनी दिला.